मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूरच्या श्रमिकनगर येथील सनराईज प्री प्रायमरी स्कूल व शिवदर्शन क्लासेसमध्ये साप्ताहिक सन्मान युगतर्फे मकर संक्रांती निमित्त विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धांचे आयोजन. सातपूरच्या श्रमिकनगर येथील सनराईज प्री प्रायमरी स्कूल व शिवदर्शन क्लासेसमध्ये साप्ताहिक सन्मान युगतर्फे विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. श्रमिकनगरच्या कडेपठार येथे ही स्पर्धा संपन्न झाली. स्पर्धेचे उद्घाटन साप्ताहिक सन्मान युगचे संपादक रवींद्र एरंडे यांच्या हस्ते करण्यात आले.
आम्हाला सन्मार्ग सन्मार्गाचा रस्ता सापडू दे. सन्मान न्यूज फोर्टीनच्या वतीने आयोजित केलेल्या चित्रकला स्पर्धेसाठी मोठा गट आठवी ते दहावी हा?
चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे व ही चित्रकला स्पर्धा कोणी आयोजित केलेली आहे आपल्याकडे? Sanmaan News fourteen. Yes, so आपल्याकडे आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून संपादक श्री रवींद्र एरंडे सर हे उपस्थित आहेत, तसेच त्यांचे सहकारी राकेश पवार सर हे पण उपस्थित आहेत. तर तुम्हाला सगळ्यांना चित्रकला स्पर्धेचे विषय सांगण्यात आलेले आहेत. ग- जसे गट आहे पहिली ते चौथी, पाचवी ते सातवी, आठवी ते दहावी, त्यानुसार तुम्हाला चित्र अ, काढायचे आहे व अतिशय चांगल्या पद्धतीने चित्र काढणारा विद्यार्थी असेल त्याला अ, त्यांना बक्षीस मिळणार आहे इथे.
या स्पर्धेत इयत्ता पहिली ते चौथी गटात आर्या अभिषेक मिश्रा, पाचवी ते सातवी या गटात स्वरूप विकास महाले व हिमांशू नेटकर, तर आठवी ते दहावी गटात आर्यन तूर यांनी प्रथम क्रमांकाचे पारितोषिक मिळविले. श्रमिकनगरच्या कडेपठार येथे ही स्पर्धा संपन्न झाली. उपस्थितांचे स्वागत संचालक शिवाजी देवगिरे यांनी केले. यावेळी सन्मान युगचे विशेष प्रतिनिधी राकेश पवार तसेच शिवदर्शन क्लासेसचे सचिन देवगिरे, प्रगती दुबे, मोनाली मॅडम, अर्चना चौधरी, संगीता देवगिरे, अशोक देशमुख, श्री तूर, श्री वाघ, श्री नेटकर, किशोर जाधव, सतीश लाड, गणेश गायकवाड व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या श्रीयुत शिवाजीराव देवगिरे सर यांनी आपल्यासाठी तीन गटामध्ये चित्रकला स्पर्धा आयोजित केलेली आहे. खूप छान आणि चांगला उपक्रम आहे. खरं तर स्पर्धा आयुष्यामध्ये असणं गरजेचंच आहे. या कॉम्पिटिशन स्पर्धा यातूनच विद्यार्थी पुढे जातात आणि म्हणून या स्पर्धा आयोजित करणं गरजेचं.
सन्मान न्यूज फोर्टीन साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.